ऐ हसीनो तुम्हें देखे तो ज़माना कह के, तीर नजरों के चलाओ तो निशाना कह के। हुस्न ऐसा है कि गालिब की गजल शर्माए और बदन ऐ जानती है तू भी जाना, मुझे तुझसे प्यार है, मेरी जिंदगी में तेरे प्यार से बहार है। ओ जानती है तू भी जाना, मुझे तुझसे प्यार है, मेरी जिंदगी में तेरे प्यार से बहार है। तू जो चले गजब की चाल, हो तू जो चले गजब की चाल, मुझे गले से लगा ले, तेरे गोरे गोरे गाल मुझे मार न डाले, तेरे गोरे गोरे गाल मुझे मार ना डाले। एक है हजारों में, ओ तेरे हुस्न का है चर्चा चांद और सितारों में, ऐ हसीन दिलबर तू एक है हजारों में। तू जो चाहे तो अब के साल, तू जो चाहे तो अब के साल, तू जो चाहे तो अब के साल, मुझे अपना बना ले, तेरे गोरे गोरे गाल मुझे मार न डाले, तेरे गोरे गोरे गाल मुझे मार न डाले।
तेरे काले काले बाल, ओ तेरे काले काले बाल मुझे मारे ना डाले, तेरे गोरे गोरे गाल मुझे मारे ना डाले, तेरे गोरे गोरे गाल मुझे मारे ना डाले, तेरे गोरे गोरे गाल मुझे मारे ना डाले.
वा आदित्य भाऊ वा, मैं बहुत खुश हूँ, खुश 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 झाला खुश.
खुश झाला तू मित्रा? थकलो यार मी, थकलो यार.
हा आदित्य भाऊ थकलो. अहो थकून कसं चालेल, आज तर डबल धमाका आहे. आज मी तुमच्यासाठी दोन दोन पाखरांची व्यवस्था केली, दोन दोन, एक घरकामासाठी आणि एक एक दारकामासाठी.
हा म्हणजे हा म्हणजे
मग आता घरकामासाठी कोण असेल विचारा, विचार ना.
कोण कोण?
सुमन वाघ.
सुमन वाघ.
आडनावाच वाघ आहे ना तर पुरी घुस आहे, एकदम गोरी चिट्टी आहे, हम्म एकदम बिलकुल स्मार्ट.
छान आहे ना पण. हा कोणचे बरा रे? काय सांगतो, काम करने वाली बाई एवढी स्मार्ट आहे.
मग मग हो ते सोडा हो, पण आता दारकामासाठी कोण असेल विचारा, विचारा ना, विचारून तर पहा.
हा कोण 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 बे?
अहो दादा काटेची मोठी पोरगी गौरी
हा
आजकाल तमाशात नाचगाणं करते म्हणे पोटासाठी, आणि बाकी काम करते नोटासाठी.
गौरी, दादाची काट्याची मोठी पोरगी म्हणजे आज ती आपल्या या फार्म हाऊस वर येणार आहे.
मोठी पोरगी. अहो पैशासाठी कुठे यायला तयार आहे ती.
काय सांगतोस तू?
मग कशाला
पप्पी घे, पप्पी पप्पी घे. जिच्यासाठी मी आजपर्यंत आतुर होतो ती आज आपल्या फार्म हाऊस वर येणार आहे.
नाही तर का घरी बोलाव का?
हा?
काय आदित्य भाऊ, तुम्हाला नाही पण मला आहे ना
किती वाजले?
अबे
तुमच्या इज्जतीची काजळी.
हा? आज शोभून दिसतोस तू माझा खरा मित्र. आमच्या ट्रॅक्टरचा ड्रायव्हर नाही, माझा मित्र शोभून दिसतोस मित्र. क्या क्या बात है.
आदित्य भाऊ, हो आदित्य भाऊ, एवढे उतावीळ होऊ नका, नाहीतर एक दिवस तुमच्या पायी मला दिवस जाण्याचे दिवस येतील.
हम्म काय झालं रे? बरोबर पप्पी घेतल्यास दिवस जातात तर कोणत्याही माणसाला काहीतरी द्या.
तुमचं काय खरं नाही, तुमच्याकडे ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे.
घबरे काही बोलतोस लेका. म्हणजे केव्हा येणार केव्हा यार ती? हा तिला बोलावलास ना बरोबर?
येईल बोलवलं बिलकुल.
वेळेवर यायला सांगलास ना? मी काय म्हणतो, नाही फोन कर तिला, फोन कर.
अहो फोन नाही तर का चिठ्ठीचा जमाना आहे का?
फोन बिन आहे ना तिच्याकडे?
काय चोर चिठ्ठीसारख्या गोष्टी करता, काय गोष्टी करता?
ए? हा
अहो कॉल कर म्हटलं की फोन असणारच. आजचा फोन लावतो तिला, थांबा.
लाव लाव फोन लाव, फोन लाव.
बघा तुम्ही घेऊन दिला चारशे रुपयाचा.
खाचखुच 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 लाखो लो.
काय करतो बे?
हो, मला हे नंबर बरोबर दिसत नाही. बघा बरं.
हा? कशाला एवढी पितो बे तू? तू कशाला पितो लेका?
कधी म्हणजे काय?
नंबर दिसत आहे डोळ्याला. अरे ओढा तो काय करू राहिला बे यार?
ओढा म्हटलं ओढलो.
ओढाच्या सीमवरून लाव का म्हटलं फोन?
हो, तुम्हाला काय आयडिया नाही. खाली बसा, मीच लावतो.
दिसेल तुला.
गौरी गौ अ आदित्य भाऊ, गौरीची स्पेलिंग काय हो?
हा जी I U R
जिओची सिम नाही हो, आयडियाची आहे. काय सांगू, जाऊ दे, मला काही लक्ष देत नाही. तुम्ही असं करा, तुमच्या कारची चाबी द्या, मी झटकन जातो आणि चटकन घेऊन येतो.
बे कधी कार चाल कार चालवली आहे का तू?
अहो
ट्रॅक्टर धड नाही चालवत लेका, कारची गोष्ट करू राहिला.
कारची गोष्ट, अहो ट्रॅक्टर चालवतो. अरे कार चालवणे म्हणजे माझ्या डाव्या पायाच्या अंगठ्याच्या नकाचा मळ आहे. तुम्ही फक्त बोला, मी तुम्हालाही चालवतो.
काय
म्हणजे तुम्ही म्हणाल ते ते चालवतो.
तू चालवशील ना बरोबर?
तुम्ही फक्त डेमो द्या.
मी नाही चालवू शकणार यार, चढली आहे मला.
अहो मी आहे ना, मग तुम्हाला चढली आहे, मला बरोबर नाही, तुम्हाला काहीच नाही चढले. तुम्ही फक्त सांगा कार कशी चालवायची.
पक्क तू समजून घे आधी.
पक्का.
हा लाव बरं कार, लाव कार लाव.
हा कार लाव.
हा
कार समोर त्या दोन सीटा,
हा दोन सीट,
दोन सीट, टू सीट
टू सीट्स. हा आता बस तू बस.
आणि कारची चाबी
अरे
अदृश्य चाबी.
कार पण दृश्य यार, समजून घे यार. सपोज
आता काय कार चालवणं म्हणजे सोपी गोष्ट आहे. काय डाव्या हाताच्या आज सोपी गोष्ट आहे.
काय नुसतं केसच वाढवला, टक्कल नाही वाढली. त्या साईडला स्टेरिंग असतो का लेका कारचा? फॉरेनची कार आहे का आपली इंडियाची कार आहे?
अहो आमचा स्टेरिंग मधात असतो ट्रॅक्टरचा. लक्षच नाही आलं माझ्या. सोपी गोष्ट आहे कार चालवणे. बघा
आता चाबी तर लाव बे. गिअर मध्ये तर टाक बे. तुझा आजा टाकेल का
नाही, ते कसं टाकते?
लेका? न्यूट्रलवर गाडी स्टार्ट
सोपी गोष्ट. मारता काय तर
मला बसू तर दे बे. एकटा जाशील का?
बसा म्हणतं.
ऍक्सिडेंट करशील बे तू ते. बे, काय करू बे?
दरवाजा उघडून तर बसा.
अच्छा उठे.
दरवाजा कोण तुमच्या तीर्थरूप लावेल?
बे तीर्थरूप म्हणजे माझ्या मायबापाचं नाव घेतो का बे तू?
हा, समजून घेतलं. हा, या कसं आपलं ते बेल्ट वाहतुकीचे नियम सगळे पाळले पाहिजेत आपण.
हा हा कोण लावला?
मी कोणी कोण
हा गेर इकडे राहतो ना.
इकडे.
काय करू राहिला?
गाठ पुसून राहिलो.
बे वायपर आहे ना बे, वायपर सोड कर. बे काय करू राहिला?
खड्डे आले, गेले गेले गेले.
अच्छा अच्छा हा. बे हळू बे, खांब आहे समोर नाही का? अबे अबे खांब, अबे थांब.
आली की नाही? काय का गर्भवती बाई? गोपीची.